शिवराज विद्या संकुलातर्फे दिला जाणारा पहिला कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे समाजभूषण पुरस्कार डॉ.बाबा आढाव यांना. याबाबत आज शिवराजतर्फे पत्रकार परिषद घेण्यात आली होती व माहिती देण्यात आली. या पुरस्काराचे वितरण शुक्रवार दिनांक 31 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता शिवराज विद्या संकुल प्रांगण, वडरगे रोड, गडहिंग्लज येथे होणार आहे. याबाबत आयोजकांनी सविस्तर माहिती कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून दिली. या सर्व पत्रकार परिषदेचा आढावा घेतला ते कोल्हापूर लाईव्हच्या निकिता पवार यांनी. कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे समाजभूषण पुरस्कार डॉ.बाबा आढाव, काय सांगाल?
शिवराज महाविद्यालय हे कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे या संस्थेच्या नावानं चालवलं जातं. हा विचार गडहिंग्लज परिसरामध्ये रुजवण्यासाठी विठ्ठल रामजी शिंदेचा 1962-63च्या दरम्यान हे महाविद्यालय सुरू झालं. हा विचार घेऊनच हे महाविद्यालय चालू आहे. आणि विठ्ठल रामजी शिंदेंचा जो विचार होता समाजातल्या शेवटच्या अंतिम घटकासाठी काम करण्याचा, तोच विचार गेल्या 50-60 वर्षामध्ये घेऊन बाबा आढाव पुढं जात आहे. आणि म्हणून मग आम्ही सर्वसंमतीने कमिटीने ठरवलं आहे की या पुरस्कारासाठी मागच्या पिढीतील उचित व्यक्ती कोण, तर ते आमच्यासमोर बाबा आढाव असं नाव आलं. आणि मग आम्ही त्यांना तो पुरस्कार देण्याची विनंती केली, तो त्यांनी स्वीकारला. याबद्दल आम्ही आमच्या ह्या कमिटीच्या वतीनं आणि शिक्षण संस्थेच्या वतीनं त्यांचे आभारी मानतो.
या पुरस्काराचे स्वरूप कसे असेल सर?
या पुरस्काराचे स्वरूप हे अतिशय वेगळ्या पद्धतीचं आहे. या पुरस्काराचे स्वरूपसुद्धा ज्यांना आम्ही पुरस्कार देणार आहोत ते बाबा आढाव यांनीच आम्हाला ठरवून दिलेलं आहे. ज्यावेळी आम्ही त्यांना भेटायला गेलो त्यावेळी त्यांनी सांगितलं की मला जी काही रोख रक्कम देणार आहात ती रोख रक्कम महाविद्यालयातील ज्या मुली ज्यांच्या आई विधवा आहेत त्यांना ती रोख रक्कम द्यावी, अशा पद्धतीची सूचना ही बाबा आढावने आम्हाला दिली. अशाच पद्धतीचं स्वरूप हे असं असणार आहे.
विठ्ठल रामजी शिंदे समाजभूषण पुरस्कार हा पहिलाच पुरस्कार शिवराज विद्यासंकुलातर्फे यावर्षी ज्येष्ठ समाजसेवक माननीय बाबा आढावसाहेब यांना आम्ही कमिटीच्या वतीने जाहीर केलेला आहे. त्याचा समारंभ दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता शिवराज महाविद्यालयाच्या लॉनमध्ये विस्तीर्ण प्रांगणामध्ये आपण करणार आहोत. मी सगळ्या गडहिंग्लजकरांना आणि गडहिंग्लज विभागातील सर्व समाजसेवेची जाण असणाऱ्या विभूतींना विनंती करतो की त्यांनी आमंत्रण देतो की त्यांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.